पण जेव्हा परत लग्नाची वेळ आली तेव्हा रुदाबाई यांनी ह्या विहिरीमध्ये सुसाईड केले, म्हणजे त्यांनी उडी मारून सुसाईड कमिट केली. तर गांधीजींची जी काठी आहे ती इथं दिसते आणि त्यांच्या जे चप्पल होते आणि जे चष्मा होता ते पण इथे ठेवलं आहे. सकाळी रिक्षामध्ये फिरताना मला एक कॅबवाले बोलत होते की जे गांधीनगर आहे ते एवढं क्लीन आणि एवढं वेल डेव्हलप्ड आहे, ते असं वाटतं की फॉरेनमध्ये आलो आपण, आपण इंडियामध्ये नाही आहे. तर चला जाऊन बघूया ते फॅक्ट आहे की नाही आहे. मंडळी गुड मॉर्निंग. आज आपला अहमदाबादमधला दुसरा दिवस आहे. तर पहिल्या दिवशी आपण 2-3 गोष्टी कवर केल्या, जसं की सायन्स सिटी झालं, त्यानंतर आपण अटल ब्रिजला गेलो होतो, त्यानंतर आपण बघितलं होतं लाल दरवाजा तिथलं मार्केट, आणि त्यानंतर आपण गेलो होतो माणिक चौकमधलं तिथं जे फेमस चौपाटी टाईप आहे तिथं गेलो होतो. तिथं मग आपण पावभाजी, जामून शॉट अशा बऱ्याचशा गोष्टी ट्राय केल्या. तर ते सगळं झालं. आज दुसरा दिवस आहे. आज आपल्याला बाकीच्या राहिलेल्या गोष्टी कवर करायच्या आहेत. तर आज आपला प्लॅन आहे की एक तर साबरमती आश्रमला जायचं आहे, जे गांधीजींचं आश्रम होतं जिथं ते राहिले होते. आणि अजून एक तुम्ही तारक मेहता जर का बघत असाल तर त्यातला एक फेमस डायलॉग जो जेठालाल दयाला म्हणतो की झुलता मिनारा, <laughs> तर ते झुलता मिनारा पण इथेच आहे, ते पण बघायचा आज प्लॅन आहे. आणि अजून 2-3 ठिकाणं आहेत जे एकदम भारी आहेत, म्हणजे इथं आल्यानंतर बघायलाच पाहिजे असे, तर ते तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे बघायला मिळतील. तर ते आज बघायचे आहेत आपल्याला. तर स्टे ट्यून आणि आजचा ब्लॉग करूया सुरू. हा आहे jhulta minar, अहमदाबादमधलं खूप मोठं आश्चर्य. दोन मिनार आहेत एकमेकापासून खूप दूर, पण एक हलला की दुसरा ॲटोमॅटिक हलायला चालू होतो. बरं, दोन्हीच्या मध्ये एक इमारत आहे, मग हे दोन्ही हलतात कसे हे कोडं अजूनही कोणाला सुटलं नाही. ही बांधली गेली होती 16व्या शतकात मोहम्मद बेगडा यांच्या काळामध्ये. पूर्वी इथं एक मशीद होती. ब्रिटिशांनी एक प्रयोग करायचा म्हणून त्यातला एक मिनार तोडला आणि ते रहस्य कायमचं गायब झालं. आजही लोक इथं येतात, भेट देतात. कार्विंग जे केलं आहे दगडामध्ये ते किती किती डिटेल्ड आहे, म्हणजे एका दगडामध्ये एवढं सगळं कोरीव काम वगैरे केलं आहे, किती मस्त पद्धतीने बनवलं आहे. आता हे वरती पण बघा, एकदम डिटेलमध्ये कार्विंग म्हणजे सगळं केलेलं आहे आणि झाडं वगैरे दाखवले आहेत आणि फुलं म्हणा, इथं हे जे डिझाईन आहे असं म्हणजे एकदम बारीक काम केलेलं आहे. आणि तुम्ही समजू शकता, जर का यातलं एकच जरी खराब झालं बनवताना तर ते पूर्ण दगड चेंज करायला लागतो आणि परत ते बनवायला लागतं. तर मग किती विचार करून किती बारीक काम करावं लागलं असेल त्यांना. त्याच्या आतमध्ये बघा, हे छोटं छोटंसं कसलं म्हणजे बारीक काम केलं बघा. हे जे दिसतंय इथं किती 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 बारीक काम आहे म्हणजे. तर हे एंट्रन्सचं गेट आहे, इथून आतमध्ये जाऊन बघूया आपण आता. आतमध्ये तुम्हाला असे बरेचसे पिलर्स दिसतील. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता वरती पण एक फ्लोअर आहे ज्याच्यावरती तुम्ही जाऊ शकता. म्हणजे त्या काळी एवढं कन्स्ट्रक्शन करणं म्हणजे सोपी गोष्ट नव्हती की डबल माळ्याचं कन्स्ट्रक्शन असणं. तर मंडळी, झुलता मिनारचा आपला बघून झालेला आहे. तर त्यानंतर आपण चाललो आहे पुढच्या डेस्टिनेशनला, जी बाई हरीर वाव म्हणजे एक विहीर आहे जुन्या काळातली आणि त्या विहिरीमध्ये अशा पायऱ्या आहेत आणि पूर्ण त्यामध्ये पण कोरीव काम केलं आहे. तर ते बघायला जाणार आहे पुढं. तर jhulta minar तुम्हाला कसा वाटला तर ते मला कमेंटमध्ये सांगा, कारण की मी बघून एवढा शॉक झालो आहे की इतकं बारीक काम केलेलं आहे आणि बापरे म्हणजे, आणि गर्दी काहीच नाही, त्यामुळं असं बघायला पण गडबड गोंधळ नाही झाला काही, निवांत बघत होतो. कारण की काल ज्या अटल ब्रिजला गेलो होतो तिथं खूप जास्त गर्दी होती. ते असं मनसोक्तपणाने जे पाहिजे ते बघता येत नाही, सगळीकडं लोकं, कालवा, गर्दी. तर इथं बघताना एकदम मस्त वाटलं आणि पक्ष्यांचा वगैरे आवाज येतो, एकदम शांतता आहे, खूप छान वाटतंय. तर जर का तुम्ही अहमदाबादला कधी येणार असाल तर ही जागा बिलकुल मिस करू नका आणि सकाळी सकाळी लवकर येऊन बघा. तर चलो पुढच्या डेस्टिनेशनला भेटूया. आता इथं विषय असा झाला की माझा माईक नेमका बंद पडला, तर मी सांगतो इथं काय म्हणत होतो. आपण आता आलो आहे बाई हरीर यांची वाव बघायला. वाव म्हणजे काय तर गुजरातीमध्ये विहीर. ही अहमदाबादमधली खूप मोठी एक सुंदर पायवाट असणारी विहीर आहे. याच्यामध्ये 5 मजले आहेत आणि यामध्ये उत्कृष्ट दगडी काम केलेलं आहे. यामध्ये पावसाचं पाणी साठवण्यासाठी ही बांधली होती. असं म्हणतात की ही विहीर 15व्या शतकात बांधली आहे. ही विहीर देखील मोहम्मद बेगडा यांच्याच काळात बांधलेली आहे. ही विहीर इतकी अलिप्त आहे की ज्या ऑटोमध्ये आम्ही आलो त्या ऑटो ड्रायव्हरला एवढे वर्ष अहमदाबादमध्ये राहूनसुद्धा माहिती नव्हतं की ही विहीर इथं आहे आणि अशी काहीतरी विहीर इथं आहे. तर हे एक आश्चर्यचकित होण्यासारखी गोष्ट होती. पण याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की वरून तुम्हाला काहीच दिसत नाही, पण जसं जसं तुम्ही खाली जाईल तसं खूप जास्त थंड वाटतं. आणि त्याच्या मागेच ती ज्या बाई हरीर आहेत त्यांची कबरसुद्धा मागे बघायला मिळते. ती जागासुद्धा खूप जास्त बघण्यासारखी आहे. जसे जसे आपण खाली जाऊ तसे तसे खूप जास्त थंड वाटते.
हे जे डिझाईन दिसते ना तुम्हाला, हे मुकेशला थोडा घाई वाढलेला ज्याने इथे लिहिलं आहे, पण हे जे डिझाईन आहे ना हे वालं, हे असं सेम डिझाईन तुम्हाला अजून एका फेमस ठिकाणी दिसेल, जे आहे IIM अहमदाबादचं जे लोगो आहे ना, त्या लोगोमध्ये असंच एक डिझाईन आहे, पण ते इथलं नाही आहे. ते दुसरं एक मॉस्क आहे सिटीमध्ये, तिथलं त्या मॉस्कचं ते इन्स्पिरेशन घेऊन तो लोगो बनवलेला आहे. तर इथं माझ्या मागं स्टेप्स आहेत, म्हणजे पायऱ्या आहेत, जिथून चढून आपण वरच्या फ्लोअर्सला जाऊ शकतो. तर मी त्या तुम्हाला दाखवतो. तर मंडळी, आत्तापर्यंत अहमदाबादमध्ये जेवढ्या गोष्टी बघितल्या त्यातली ही जी जागा आहे ना, ही सगळ्यात जबरदस्त होती. म्हणजे अक्षरशः असे शब्द फुटत नाहीत, माझा शब्दसंग्रह कमी पडतो की काय काय सांगायचं काय, एवढी भारी जागा आहे ही. म्हणजे आपण सुरुवात केली होती इकडून मागून, या साईडवरून तिथून सुरुवात केली होती, तिथून आपण खाली गेलो आणि खाली जाता जाता असे जे 5 मजले आहेत खाली, आणि खाली जाऊन आपण इकडून ह्या पायऱ्यांवरून वरती आलो. म्हणजे या साईडला इकडं पायऱ्या आहेत, इथून आपण वरती आलो आणि इथून खाली जे आहे, इथं खाली तुम्ही बघू शकता, इथून खाली सगळी विहीर दिसते. आणि आता आपण जाणार आहे मागं. हे जे मस्जिद आहे त्या मस्जिदमध्ये ज्या दाई हरीर होत्या त्यांची कबर आहे तिथं, तर तिथं जाणार आहे आपण आता. तर ही जी आहे ही त्या दाई हरार जे आहेत त्यांची मस्जिद आहे, म्हणजे त्यांचे जी कबर आहे ती याच्यामध्ये ठेवलेली आहे. तर याचं आर्किटेक्चर पण बघा किती भारी आहे, असं जरासं ते ताजमहाल टाईप वाटते. तर मंडळी, हे जे मॉस्क होतं तिथं व्हिडिओग्राफी अलाउड नव्हती आणि बाहेरून हे असं दिसत होतं. या साईडला इथं मॉस्क आहे हे, आणि इकडच्या साईडला जे आहे इथं त्यांची कबर ठेवलेली आहे आतमध्ये, त्यांची, त्यांच्या आईची आणि अजून दोन त्यांचे जे मित्र होते किंवा त्यांचे पार्टनर होते त्यांची ठेवलेली आहे. हे अशी त्यांनी माहिती तिथं जे केअरटेकर आहेत त्यांनी ती माहिती सांगितली. जर का तुम्ही ती स्टेप वेल बघत असाल जे की इकडं मागं आहे, जर का तुम्ही ही स्टेप वेल बघत असाल तर नक्की इकडं पण येऊन जा, हे पण खूप बघण्यासारखी जागा आहे. तर मंडळी, आता आपण जे हे स्टेप वेल आणि मॉस्क बघितलं, त्यानंतर आपण चाललो आहे आता sabarmati ashram, जिथं महात्मा गांधी राहिले होते बरेचसे वर्ष आणि जिथं बाकीचे पण बरेचसे जे स्वातंत्र्य लढ्यामधले लोकं होते, जे सगळे तिथं भेटायला यायचे, तर ती जागा जाऊन बघणार आहे आपण.
तर मंडळी, आता आपण आलो आहे sabarmati ashram, ज्याला गांधी आश्रम असं पण म्हणतात. तर इथं म्हणजे याची थोडीशी हिस्ट्री तुम्हाला सांगतो सुरू करण्याच्या आधी. तर हे जे आश्रम आहे हे 1917मध्ये गांधीजींनी स्थापना त्याची केली होती आणि इथं जे पण सगळे स्वातंत्र्य सैनिक असायचे त्यांना इथं भेटायला यायचे. आणि इथं गांधीजी टोटल 12 वर्ष राहिले त्यांच्या पत्नी कस्तुरबा गांधींसोबत. आणि त्यानंतर जवळजवळ काहीतरी 12 मार्च 1930मध्ये त्यांनी जे मिठाचा सत्याग्रह होता त्यासाठी दांडी यात्रा इथूनच सुरू केली होती. तर असा एक इतिहास आहे या जागेचा. आणि इथं बरेचसे त्यांचे जे त्यांनी यूज केलेले भांडे होते, परत त्यांचा जो चष्मा होता, त्यांच्या ज्या पादुका होत्या, परत त्यांचे बरेचसे फोटो वगैरे आहेत, ते सगळे इथे ठेवलेत. तर आपण आतमध्ये जाऊया, ह्या सगळ्या गोष्टी बघूया. तर आश्रमचा मॅप असा आहे. आपण आत्ता इथं हे रेड डॉट जे दिसतोय तिथं आहे आणि यामध्ये संग्रहालय, उपासना मंदिर जे होतं ते आहे. नंतर जे हृदयकुंज म्हणून आहे, जिथं बापूजी असायचे, राहायचे ती जागा. परत बऱ्याचशा वेगवेगळ्या कुटी आहेत, त्यांना वेगवेगळे नाव दिले, जसं की मीरा कुटी झालं, नंदिनी झालं, असे बरेचसे नावं दिलेले आहेत. आणि त्यानंतर एक उद्योग मंदिर आहे, खादी शॉप आहे, पुस्तकांचं एक दुकान आहे, अशा सगळ्या गोष्टी इथं दाखवलेल्या आहेत. तर आता आपण आधी पहिल्यांदी पुस्तकालय किंवा संग्रहालय जे आहे तिकडे जाऊया. आत्ता जे आपण बघितलं ते म्युझियम होतं. आता आपण जाऊया हृदयकुंज जे जिथं बापू आणि बा दोन्ही राहायचे ते या साईडला, आपण ते बघूया. आता आतून आश्रम असा दिसतोय, खूप सुंदर आणि शांतता इथं. ही गेस्ट रूम आहे.
आणि हे गेस्ट रूमच्या बाहेर इथं एक त्यांनी बोर्ड लावला आहे, ज्यामध्ये मोहन टू महात्मा हे कसा प्रवास झाला हे सांगितलं आहे. म्हणजे त्यांच्या जन्मापासून ते त्यांचं एज्युकेशन, नंतर ते जसे त्यांनी त्यांचं ग्रॅज्युएशन केलं, नंतर परत ते साऊथ आफ्रिकेला गेले, ते सगळं सांगितलं आहे. इथं किचन आहे, बघूया आपण. आणि किचनला कन्वर्ट केलं त्यांनी त्यांच्या सगळं जे ओरिजिनल सगळ्या गोष्टी वापरायच्या ते ठेवण्यासाठी. तर गांधीजींची जी काठी आहे ती इथं दिसते, इथं ठेवलेली. इथं लिहिलं आहे की वॉकिंग स्टिक जे आहे ते इथं ठेवलं आहे. त्यानंतर गांधीजींचा जो चरखा होता तो पण इथं आहे. गांधीजींचे जे अस्थि ठेवलेले जे भांडं होतं ते पण इथं आहे. ते स्पून्स, पेपर कटर, नाईफ हे सगळं इथं ठेवलेलं आहे. प्लेट्स आणि त्यांच्या जे चप्पल होते आणि जे चष्मा होता ते पण इथं ठेवलं आहे. बोल्स, टम्बलर हे सगळ्या गोष्टी इथे ठेवलेल्या आहेत. पण हे ओरिजिनल नाही, रेप्लिकेट्स आहेत, म्हणजे त्याच्यासारखे दुसरे आहेत.
क्योंकि हाथ से होगा तो हम कब कपड़ा पहनेंगे? तो इसी चीज़ को थोड़ा स्पीड अप करने के लिए, मतलब जल्दी होने के लिए चरखा का उद्भावन हुआ.
तर इथं मागं ते दाखवत होते की गांधीजी चरखा का वापरायचे, कारण की त्यामुळं जे कॉन्सन्ट्रेशन तुमचं वाढतं, कारण की एका हातातून तुम्ही कापूस पकडायचा आणि दुसऱ्या हातातून तुम्हाला एक कंटिन्युअसली ते चरखा फिरवायला लागतो, ज्यामुळे तुमचं कॉन्सन्ट्रेशन जास्त वाढतं आणि ते एक टाईपचं मेडिटेशन होतं त्यांच्यासाठी. तर जेव्हा ते जेलमध्ये होते तेव्हा पण त्यांनी चरखा नेला होता आणि ते नेहमी ते चरख्यापासून दोरा बनवायचं करत राहायचे, जेणेकरून त्यांचं एक मेडिटेशन होत राहायचं. मग तेच ते प्रॅक्टिकल ते दाखवत होते की ते कसं यूज करायचं आणि ते कसे गांधीजी यूज करायचे. तर आता जे हृदयकुंज होतं ते बघून झालं आपलं. आता आपण चाललो आहे पुढचं जे पुस्तकांचं जे स्टोअर आहे तिथं. तर मंडळी, आत्ता आपण जे महात्मा गांधीचा आश्रम म्हणजे sabarmati ashram म्हणतो ते बघितलं. आता आपण जाणार आहे अजून एका ठिकाणी जे आहे agashiye आहे, म्हणजे हे एक ट्रॅडिशनल जी gujrati thali असते ती खाण्यासाठी. ते बरेच दिवस झालं खायचं होतं, कारण की आपण जे पुण्यामध्ये वगैरे खातो ती तेवढी ऑथेंटिक नसते जी इथं आता मिळेल. तर हे खूप फेमस रेस्टॉरंट आहे agashiye आहे म्हणून. तिथं गेल्यावरती म्हणजे पण जलेबी फाफडा वगैरे जे सगळं खायचं होतं ते आपण ट्राय करूया.
तर मंडळी, विषय झाला आहे खोल आता की होती अनलिमिटेड थाळी आणि पोटभर इतकं खाल्लं आहे की आता जायचं आहे त्या वेल बघायला, पण असं वाटतं की निवांत झोपून घ्यावं. भयानक पोट भरलं आहे. gujrati thali म्हणजे त्यामध्ये सगळ्या स्वीट डिश वगैरे भारी होतं. डाळ खाताना मला एक गोष्ट आठवली त्या टू स्टेट्स मूवीमधली, जेव्हा ते त्या क्रिशची आई आलेली असते, रिक्षामधून जात असते आणि त्या ऑटो ड्रायव्हरला म्हणते की तुमच्या डाळीमध्ये एवढी स्वीट का असते, डेझर्टमध्ये तुम्ही डाळ खाता का? खरंच ते डाळ एवढी स्वीट होती. बाकी जेवण मस्त होतं. agashiye म्हणून हॉटेल आहे, एकदम थीम पण भारी आहे, मस्त हॉटेल आहे. सर मस्त केलेलं, सर्व्हिस चांगली होती, क्वांटिटी चांगली होती आणि क्वालिटी पण चांगली होती. डेफिनेटली रेकमेंड करेन, जर का तुम्ही येणार असाल तर ऑथेंटिक gujrati thali खायची असेल तर नक्की इथे या. त्यांचे I think 3 packages आहेत थाळीचे. एक आहे ते I think 1100 का 1200 रुपयाला आहे, ज्याच्यामध्ये फक्त फिक्स आयटम्स असतात थाळीमध्ये तेवढेच खाऊ शकता. एक आहे 1700 रुपयाची विदाऊट टॅक्स, ती अनलिमिटेड आहे, तुम्ही जे पाहिजे ते सगळं ऑर्डर रिपीट करू शकता. आणि एक आहे अजून एक, ती I think 2400 रुपयाची आहे, ज्याच्यामध्ये हे अनलिमिटेड तर आहेच, प्लस अजून 2-3 तुम्हाला कस्टमायझेशन करायला येतात भाज्यांमध्ये वगैरे, तर असं सगळं आहे. तर आम्ही खाल्ली होती ती होती 1700 रुपयाची. टेस्ट मस्त आहे आणि एक मिडल ग्राउंड अचीव केला आम्ही. तर चला पुढच्या डेस्टिनेशनला भेटूया आता. तर मंडळी, आता आपण आलो आहे अदलज स्टेपवेलला. हे जे स्टेपवेल आहे हे जे अदलज गाव आहे त्याच्या साईडलाच आहे. ह्याला रुदाबाई स्टेपवेल असं पण म्हणतात. तर ह्या स्टेपवेलचं एंट्री तिकीट जे आहे ते 40 रुपये पर पर्सन आहे. तर जर का तुम्ही ऑफलाईन घेत असाल तर ते 50 रुपयाला पडतं, पण जर का ASIची वेबसाईट आहे त्यावरती QR code scan करून तुम्ही जर का पेमेंट केलं तर ते 40 रुपयाला पडतं. बरं, आता हे झालं एंट्रीबद्दल. इथे येण्यासाठी पण तुम्ही एकतर उबर वगैरे करून येऊ शकता किंवा लोकल ट्रान्सपोर्टेशन पण आहे. आणि आपण जी मगाशी स्टेपवेल बघितली जी सिटीमध्ये होती तशीच ही पण स्टेपवेल आहे, ही फक्त थोडीशी मोठी त्यापेक्षा.
बरं, आता हे जे आर्किटेक्चर आहे, हे आर्किटेक्चर टोटली हिंदू आर्किटेक्चरवरती बेस्ड आहे, जे की प्रिव्हियसली इंडियन जे प्रिव्हियस आपण वेल बघितली होती त्याचं हिंदू प्लस इस्लामिक आर्किटेक्चरवरती बेस्ड होतं. आता हे जी स्टेप वेल आहे, ह्याचं म्हणजे जी विहीर आहे ही पण तशीच 5 मजली आहे आणि ही बांधली होती वीर सिंग नावाच्या महाराजांनी इथल्या. आणि त्याचं कारण हेच होतं की इथं बराचसा दुष्काळ पडायचा, मग जे इथले लोक राहणार होते त्यांना पाण्याची सारखी टंचाई असायची, मग त्यांना पाणी मिळायसाठी ही विहीर बांधली गेली होती. पण ह्याच्या मागची स्टोरी अशी आहे की जेव्हा ते हे विहीर बांधायचं काम चालू होतं त्यावेळेस त्यांच्यावरती मोहम्मद बेगडा म्हणून हे साईडच्या किंगडममधलं जे गांधीनगरचं जे किंगडम आहे त्यांनी अटॅक केला होता. मग अटॅक केल्यानंतर झाला विषय असा की ती अर्धवटच हे स्टेपवेल राहिली, कारण की तेवढं पूर्ण नाही करता आलं त्यांना. त्या त्या बॅटलमध्ये ते हरले आणि त्यांना ते पूर्ण नाही करता आलं. तर मग त्यांची जी वाईफ होती, जी रुदाबाई म्हणतात त्यांना, तर त्या रुदाबाईंनी हे कंप्लीट करायचं ठरवलं होतं. पण झाला विषय कसा की जे मोहम्मद बेगडा होते त्यांनी सांगितलं की तुम्ही माझ्याशी लग्न करा. रुदाबाईंनी कंडिशन घातली की जर का तुम्ही ही वेल कंप्लीट केली, ही जी विहीर आहे ती जर का तुम्ही बांधली तर मी तुमच्याशी लग्न करेन. मग मोहम्मद बेगडा यांनी खूप लवकर ही वेल म्हणजे जी विहीर आहे ती पूर्ण केली. पण जेव्हा परत लग्नाची वेळ आली तेव्हा रुदाबाई यांनी ह्या विहिरीमध्ये सुसाईड केले, म्हणजे त्यांनी उडी मारून सुसाईड कमिट केली आणि त्यांनी लग्न नाही केलं. तर अशी एकंदरीत इथली स्टोरी ह्या विहिरीची. तर चला आतमध्ये जाऊन बघूया आपण कशी आहे. तर मंडळी, आता आपण ही जी आदलं स्टेप वेल आहे ते बघून झाली. विषय असा आहे की ही स्टेप वेल जी आपण सकाळी बघितली होती बाई हरिर स्टेप वेल, तशीच आहे, फक्त जास्त कमर्शियल आहे. म्हणजे बरेचसे लोक इथं स्टॉल्स टाकून आहेत आणि गार्डन वगैरे पण आहे आणि खूप जास्त कमर्शियल एरिया आहे. तर आणि गर्दी पण तेवढीच जास्त आहे. तर मग इथं जास्त टाईम स्पेंड नाही केला, कारण की ऑलमोस्ट 90-95% सेमच स्टेपवेल आहे. आणि असं जास्त एक्सप्लोअर करायला पण चान्स नाही, कारण की एवढी गर्दी आहे इथं. तर जेवढं पॉसिबल असेल तेवढं बघितलं मी आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता आपण चाललो आहे पुढं, जे आहे गांधीनगरमध्ये एक महात्मा गांधींचं एक मंदिर आहे, ते बघायला चाललो आहे आपण. गांधीनगर जे आहे ते गुजरातची राजधानी आहे. ती ह्या अहमदाबादपासून एक 15-20 किलोमीटर अंतरावरती आहे. म्हणजे जिथं आहे मी इथून अहमदाबादपासून ती 25-30 किलोमीटर आहे, पण इथून कमी आहे. तर आपण तिकडे चाललो आहे. त्यानंतर अजून एक जागा आहे जी आपण बघणार आहे गुजरातमधल्या गांधीनगरमध्येच. तर सकाळी रिक्षामध्ये फिरताना मला एक कॅबवाले बोलत होते की जे गांधीनगर आहे ते एवढं क्लीन आणि एवढं वेल डेव्हलप्ड आहे, ते असं वाटतं की फॉरेनमध्ये आलो आहे आपण, आपण इंडियामध्ये नाही आहे. तर चला जाऊन बघूया ते फॅक्ट आहे की नाही आहे. तर मंडळी, आपण आलो आहे आता गांधीनगरमध्ये, पण थोडासा पचका झाला आहे, कारण की आज जे गांधी मंदिर आहे ते बंद आहे. आणि हे मी बघितलं होतं पण विसरलो, लक्षात नाही राहिलं की आज बंद आहे. पण ठीक आहे, तुम्हाला बाहेरून दाखवतो. हे असं आहे मागच्या साईडला. हे जे आहे याच्या आतमध्ये बऱ्याचशा त्यांच्या रिलेटेडच्या गोष्टी, इन्स्पिरेशनच्या वगैरे ठेवल्यात असं ऐकलं आहे मी. आणि रोडच्या या साईडला जे आहे हे कॉन्फरन्सचा वगैरे एरिया आहे. तर हे मागं बघू शकता, म्हणजे दिसण्यावरनं वाटतंय फ्युचरिस्टिक आणि थोडंसं फॉरेनला वगैरे आल्यासारखं जे कॅब ड्रायव्हर मला म्हणले होते तसं आहे सिटी, कारण की रस्ते वगैरे खूप खूप छान आहेत आणि इन्फ्रास्ट्रक्चर पण एकदम मस्त आहे. तर मंडळी, मंदिर तर बंद होतं, आता आपण माघारी जाऊया अहमदाबादला. तर अहमदाबादला जाण्यासाठी आता कॅब न करता आपण मेट्रोनं जायचा विचार करूया की बघूया मेट्रोचा एक्सपिरियन्स इथला कसा आहे. तर इथून गांधीनगरपासून ते अहमदाबाद सिटीपर्यंत डायरेक्ट मेट्रो आहे. तर चला बघूया इथला अनुभव कसा आहे आता. तर मंडळी, आता आपण मेट्रोवरनं माघारी हॉटेलवरती आलो आहे. मेट्रोचा काय प्रवास ॲज युजल बाकी मेट्रोंसारखाच नॉर्मल होता. हे चांगली गोष्ट आहे म्हणजे की गांधीनगरवरनं आपण मेन सिटीमध्ये मेट्रोने येऊ शकतो. फक्त एक ठिकाण आहे जिथं ते मोटेरा स्टेडियम जे आहे, जे नरेंद्र मोदी स्टेडियम जे आहे, तिथं आपल्याला ते चेंज करावं लागते मेट्रो. येलो लाईन जी गांधीनगरपासून सुरू होते तिथून चेंज करून सेम लाईन कंटिन्यू होते, फक्त मेट्रो चेंज करावं लागते. रेड लाईनला मग ती दुसरी मेट्रो कनेक्ट करून मग आपण इथं उतरू शकतो सिटीमध्ये.
तर ते झालं. आणि हे कॉस्ट इफेक्टिव्ह पण ऑप्शन आहे, कारण की जर का तुम्ही तिकडून जर का येणार असाल गांधीनगरवरून इथपर्यंत, म्हणजे अहमदाबादपर्यंत, तर 300-400 रुपये उबरला तुम्हाला सहज लागतील, पण मेट्रोने तुम्ही 30 रुपयेमध्ये येता, तर हे चांगला ऑप्शन आहे एक. तर आजच्या दिवसातली जर का हायलाईट काय असेल तर दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे jhulta minar आणि दुसरं म्हणजे बाई हरीर जी स्टेपवेल होती ती. ह्या दोन गोष्टी एकदम मस्त झाल्या, कारण की सकाळी सकाळी गेलो होतो, काही गर्दी नव्हती आणि बघायला पण खूप छान होतं ते. तुम्हाला ह्या व्लॉगमधलं काय काय आवडलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर का येणार असाल इथं अहमदाबादला तर तुम्हाला अजून काही डिटेल पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचार, मी त्याची इन्फॉर्मेशन सांगेन. आणि thank you for watching, stay curious, bye bye.